पंचगंगेच्या पातळीत 3 फूट वाढ, जुन्या पुलावरून पाणी वाहू लागले, नदीकाठाला पुराचा वेढा. धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे तसेच विविध धरणातून सुरू असलेल्या मोठ्या विसर्गामुळे पंचगंगा नदीच्या पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. सोमवारी सकाळी नदीचे पाणी जुन्या पुलावरून वाहू लागले असून दिवसभरात तब्बल 3 फूट पातळी वाढून ती 59.2 फुटांवर पोहोचली आहे. धरण क्षेत्रात पावसाने उसंत घेतल्यानंतर पुन्हा जोर धरल्याने राधानगरी धरण पूर्ण क्षमतेने भरले आहे. तसेच काळम्मावाडी, वारणा, कोयना या धरणातूनही मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. परिणामी पंचगंगा नदीच्या पातळीत सतत वाढ होत आहे. खबरदारीचा उपाय म्हणून रविवारी महानगरपालिकेने जुना पूल वाहतुकीसाठी बंद केला आहे. पुराचे पाणी आता नदीकाठावरील स्मशानभूमी, पंचगंगा वरद विनायक मंदिर, महादेव मंदिर आदी परिसरात पसरू लागले आहे. सध्या पंचगंगेची इशारा पातळी 68 फूट असून धोका पातळी 61 फूट आहे. तर आज मंगळवार सकाळी 10 वाजता पातळी 61 फुटांवर पोहोचल्याने नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. शहर परिसरात पावसाने थोडी उसंत घेतली असली तरी धरणातून सुरू असलेल्या विसर्गामुळे पूरस्थिती गंभीर होत आहे. महापालिकेचे आपत्कालीन पथक सतर्क ठेवण्यात आले आहे. नागरिकांना नदीकाठच्या भागात सावध राहण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.